प्रचारार्थ आपण सर्वजण आपले महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या प्रचाराच्या निमित्ताने उपस्थित आहोत. सर्वांचा प्रथमतः दादांच्या वतीनं मी स्वागत करते आणि आभार मानते. आज सकाळी आदरणीय लोकनेते बाबुरावजी पाचरणे यांना अभिवादन करून आजचा प्रचाराचा दिन सुरू झालेला आहे. आम्ही माता भगिनी ज्या आहोत दादांच्या बरोबर सकाळपासून आहोत. सगळ्या गावामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आहे. ज्येष्ठ लोक तर आहेत आहेत, पण तरुण वर्ग सुद्धा आज दादांच्या प्रचारामध्ये सहभागी होताना दिसतोय. मागच्या वेळेस एक सेलिब्रिटी म्हणून आपण मतदान केलं आणि तिथेच आपण चुकलो. आपल्याला वाटायचं चांगला अभिनेता आहे, तो चांगला नेता सुद्धा होईल या भ्रमात आपण सर्वजण राहिलो आणि त्यांनी दिलेले आश्वासन ते पूर्ण करतील असं आपल्याला सगळ्यांना वाटलं, म्हणून आपण सर्वांनी त्यांना मतदान केलं. पण गेली 5 वर्ष आपण पाहिलं कुठलाच विकास न होता आपल्या लोकसभेचा जो भाग आहे त्याचा भकास झालेला म्हणायला काही हरकत नाही. कारण हे जे लोकप्रतिनिधी आपण मनापासून ज्यांना मतदान केलं, माझ्याबद्दल सांगायचं झालं तर दादा, आम्ही ग्रामपंचायतच्या निवडणुकीला ज्या पद्धतीने प्रचार करतो त्या पद्धतीचा प्रचार आत्ताचे जे विद्यमान खासदार आहेत त्यांचा केला, पण काहीच उपयोग झाला नाही असं माझ्यासारख्या सुद्धा कार्यकर्तीला वाटतं. कारण तो अभिनेता फक्त टीव्हीतच दिसला, गावागावात दिसला नाही. म्हणून ह्या वेळेस आपण मागच्या वेळेस जी आपली सर्वांच्या वतीनं चूक झाली ती न करता जो नेता आपल्या सुखादुःखात दशक्रियामध्ये असेल किंवा एखाद्याच्या गोरगरिबाच्या शुभविवाहाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहतात अशा लोकनेतेला आपण निवडून देण्याची गरज आहे. आणि आपलं मतदान जे तुम्ही देणार आहात ते फक्त दादांना न पडता आदरणीय मोदी साहेबांना पडणार आहे. कारण गेली 10 वर्ष पाहतो आपण मोदी साहेबांनी कुठल्या पद्धतीचा आपल्या देशाचा विकास केला. जर अजून आपल्याला आपला भारत देश विकसित करायचा असेल तर मोदी साहेब तर पंतप्रधान होणारच आहेत, त्याबरोबर दादांना सुद्धा आपल्याला सगळ्यांना लोकसभेमध्ये पाठवायची ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. कारण दादा जर लोकसभेमध्ये गेले तर मोदी साहेबांच्या माध्यमातून आपल्या भागाचा विकास होईल. आता आपण पाहतो की आदरणीय दादांनी सुद्धा महिलांचा आदर करत भरपूर अशा योजना आपल्याला दिलेल्या आहेत. त्यामुळे इथे जे ज्येष्ठ मंडळी बसले, जे तरुण वर्ग आहेत, त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे की येणाऱ्या आपल्या 13 तारखेला आपण घड्याळाचं चिन्ह पाहूनच मतदान करायचं आहे. कारण आपली आता महायुती आहे. आधी आपले शिवसेनेचं धनुष्यबाण असेल, आपल्या बीजेपीचं कमळ असेल आणि आता दादांचं घड्याळ, हे तिन्ही एकत्र मिळून आता दादा घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांना घरातल्या आपल्या ज्या ज्येष्ठ माता भगिनी असतील, जे ज्येष्ठ असतील, त्यांना समजून सांगण्याची गरज आहे की घड्याळाला मत म्हणजे मोदी साहेबांना मत. त्यामुळे मी आपल्या सर्वांना नम्रतेची विनंती करते की आपल्या भागाचा, आपल्या देशाचा विकास करण्यासाठी दादा हे लोकसभा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.